नमस्कार मंडळी, dhanshreej रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत काळ्या मसाल्यातील चिकन सुक्का आणि पातळ चिकनची भाजी. चला तर सुरू करूया. मग इथे आपल्याला सामान लागणार आहे मोठा चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला टोमॅटो, आलं लसूण पेस्ट, खोबरं, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, मोठा चिरलेला कांदा, मटण आणि आपल्याला मसाला बघून घेऊया. हा आपण धने पावडर लागणार आहे, ही कांदा लसूण मसाला, सॉरी लाल तिखट मसाला, चिकन मसाला, घरकुल मसाला आणि हळद आणि किचन किंग मसाला. घरकुल मसाला म्हणजे आपण घरातला बनवलेला जो मसाला असतो ना तो यूज करू शकतो. आता इथं कुकर घ्यायचा आहे, कुकरमध्ये तेल टाकायचं, त्यात बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे, अर्धाच टाकायचा आहे, पूर्ण नाही टाकायचा. त्याला असं परतून घ्यायचे, त्याला छान परतत राहायचे लालसर होऊस तर, म्हणजे चव छान लागते. असं लाल लाल होत आलाय थोडा थोडा. आता ह्यात आपण हळद टाकून घेऊया. हळद टाकली, आता परत मिक्स करून घेऊ जरा, असं मिक्स करू शकता. तुम्हाला हवं तर तुम्ही यात टोमॅटो पण टाकू शकता, आवडत असेल तर. आता याच्यात आपण मटण टाकून घेऊ, सगळं मटण टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकायचं आहे, आता जास्त पण नाही टाकायचं आणि कमी पण नाही टाकायचं, प्रमाणानुसार. आता मी हे एक अर्धा किलो मटण होतं, ह्यात मी एक तांब्या टाकले पाणी आणि वरती थोडंसं. आता थोडंसंच मीठ टाकायचं, याच्यात जास्त नाही. आणि ना कुकरला लावून 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्यात, जेणेकरून छान शिजेल ते. आता इथं तवा घ्यायचा आहे, तवा तापून घ्यायचा आणि त्यात तेल टाकायचं आहे असं थोडं, आणि कांदा परतून घ्यायचं, म्हणजे कांदा टाकायचा त्यात परतायला. असं कांदा परतायचा आहे, कांदा परतत राहायचा आहे हा चांगला. आपण जितका छान भाजू ना याला तितकी छान चव लागते, पण कच्चा राहिला ना तेवढीच त्याची चव खराब लागते, चांगली नाही लागत. असं परतत राहायचं आहे. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पण लाईक नक्की करा. असेच नवीन नवीन व्हिडिओज आपण घेऊन येत राहू, अशाच नवीन नवीन रेसिपीज, ट्रिक्स. आणि कांदा थोडं थोडंसं भाजत आला आहे, आता आपण हे खोबरं टाकून घेऊ आणि असं परतत राहायचं आहे खोबरं पण.
आता छान का झालेलं आहे आपलं. आता हे काढून घेऊ आपण. आता हे टोमॅटो टाकून परतून घ्यायचं आहे छान. थोडंसं तेल टाकायचं बाजूनी आणि टोमॅटो असं परतून घ्यायचं आहे. ही क्लिप फास्ट झाली, एवढं फास्ट नाही केलं, हळूहळू करायचे. आणि याची पेस्ट बारीक करून घ्यायची दोन्ही आत्ता दाखवले त्याप्रमाणे. आता दुसरीकडे घ्यायची, यात तेल टाकायचे. आता तेल आहे ना 1 ते 1.5 पळी टाकायचं आहे. एक पळी तरी टाकलं तरी बास झालं. आणि यात बारीक चिरलेला जो उरलेला कांदा आहे ना तो सगळा टाकून घ्यायचा आहे आणि परतायचं आहे छानपैकी. असं परतायचं आहे, थोडं थोडंसं लाल झालं ना, लाल होऊस तर म्हणजे भाजायचं आहे छान. हिची चव खूप छान लागते सुक्कामध्ये. आणि चिकन सुक्का बनवताय तर कांदा टोमॅटोशिवाय ती अपूर्ण आहे आणि चव त्याची छान लागत नाही एवढी जशी पाहिजे तशी. तर हा कांदा आपला मस्तपैकी भाजत आलाय थोडा थोडा करत. आता ह्यात आपण टोमॅटो टाकून घेऊ आणि जी पेस्ट आहे ना ते टाकू. या तिन्ही पेस्ट टाकायच्यात, अर्ध्या अर्ध्या टाकायच्यात सगळ्या, असे सगळ्या टाकून घ्यायच्यात पेस्ट तिन्ही पण. आलं लसूण पेस्ट, परत खोबऱ्याची केलेली पेस्ट आणि टोमॅटोची केलेली पेस्ट अर्धे अर्धे टाकून घ्यायचे आणि असं मिक्स करायचे. याला बराच वेळ परतायचे चांगलं. आपण जितकं छान परतो ना तितकी छान चव लागेल. आणि ही जी भाजी आहे ना चिकन सुक्का, ही मला पर्सनली खूप जास्त आवडते आणि ही चवीला खूप खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि यात आपण आता सगळे मसाले टाकून घेऊ. यात मॅगी मसाला पण टाकला आहे, मी सांगायची विसरले. मॅगी मसाला परत एकदा सांगते मी सगळे मसाले. मॅगी मसाला, लाल तिखट, घरगुती मसाला म्हणजे घरातला बनवलेला मसाला, हळद, धना पावडर आणि मटन मसाला आणि किचन किंग मसाला असेल तर तो. त्याच्याऐवजी तुम्ही कांदा लसूण मसालासुद्धा टाकू शकता, तसं काही नाही. आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे छान, असं छान छान मिक्स करत राहायचं याला, जेणेकरून आहे ना मसाल्याची चव छान लागते यात. असं परतत राहायचे, खाली चिटकून नाही द्यायचं आहे. आता यात आपण मटणाची पीस टाकून घेतलेत आणि ना थोडंसं एक पळी जे पाणी असतं ना पिवळं, म्हणजे मटणाचं शिजवलेलं पाणी असतं, ते टाकायचं एक पळी. त्याची चव खूप खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा ही भाजी. आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा मला. अशा प्रकारे आपली भाजी होत आली आहे. यात आता थोडंसं मीठ टाकू आपण.
छान भाजत आली आणि मीठ टाकून घेतले आपण. आता हे हलवून घ्यायचे छान. ही भाजी खूप छान लागते चवीला. असं परतून परतून घ्यायचे छान. अशी आपली भाजी झालेली आहे. 2-3 मिनिट आपण याला ना गॅसवर राहून द्यायचे, म्हणजे थोडा जो कच्चापणा असतो ना त्याला तो निघून जातो. तर झाली आपली भाजी. आता दुसरीकडे घेऊया. अशी दुसरीकडे ठेवली आता आपण तापवायला. आता यात आपण तेल टाकून घेऊ. ह्यात 2 पळ्या तेल टाकायचे, जास्त पण नाही टाकायचे. यात उरलेली आलं लसूण पेस्ट टाकायची आहे पहिली आणि परतून घ्यायची छान. अशी परतत राहायची, ती छान भाजून द्यायची आहे. आणि ना असं मस्त भाजून झालं ना तर आता खोबऱ्याची पेस्ट टाकायची. ही उरलेली सगळी टाकून द्यायची आहे. असं परतायचं आहे छान. थोडंसं परतून झालं ना मग दुसरी पेस्ट घ्यायची, लगेच दुसरी नाही घ्यायची, म्हणजे त्याची चव छान उतरते त्यात. आता ह्यात आहे ना आपण टोमॅटोची पेस्ट टाकूया, जे टोमॅटो भाजून केलते ना ती. आता हे ना आपण परतून घेऊया छान आणि उरलेले मसाले आहेत ना ते टाकून घेऊया. एक एक चमचा घ्यायचा आहे सगळ्या मसाल्यांचा आणि लाल तिखट चवीनुसार घ्यायचा आहे. आपला घरातला बनवलेला मसालासुद्धा तिखट असतो, त्यामुळे तो सुद्धा जरा कमीच यूज करायचा आहे. हळद नाही टाकली तरी चालेल, हळद स्किप करू शकता तुम्ही, कारण आपण शिजवताना आपण हळद टाकलेली. आता हे छान शिजून द्यायचं. ह्यात आपण आहे ना आता मटण टाकून उकळून घेऊया छान. हे आधी पहिलं भाजून घ्यायचं चांगलं आणि ह्यात आपण आता आहे ना मटण टाकूया आणि रस्सा पण उरलेला आहे ना जो सगळं टाकून घेऊया. आपल्याला जर प्यायला लागत असेल तर तुम्ही बाजूला पण काढू शकता. आता मी सगळं टाकून घेते. आपली भाजी रेडी झाली. मग हे काय थोडंसं पाणी टाकले मी आता. आता ह्यात आपण सगळं टाकून घेऊ. हां, एक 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 करत आपण थोडं थोडं करत सगळं टाकून घेऊ आणि उकळी करून घेऊ. आपली भाजी तयार झालेली आहे अशी. ही चवीला खूप छान लागते, तुम्ही ट्राय नक्की करा. आणि ही सुकी भाजी तर अप्रतिम, मला खूप आवडते ही भाजी. तुम्ही ही एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.